नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. NDTVमध्ये तुमचं स्वागत आहे. NDTVचं हे इलेक्शन कार्निवल औरंगाबादमध्ये, सॉरी माफ करा, छत्रपती sambhajinagar मध्ये आलेलं आहे, कारण ह्या शहराचं नाव आत्ता बदललं आहे आणि तोही मुद्दा आहे या निवडणुकीचा. हे शहर म्हणजे महाराष्ट्राच्या पर्यटनाची राजधानी, मराठवाड्याची सुद्धा राजधानी. हेच ते शहर जिथे दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांना मुंबईनंतर मोठं राजकीय यश मिळालं. हेच ते शहर जिथे MIMला एक आमदार आणि एक खासदारसुद्धा मिळाले. अशा शहरामध्ये ह्या इलेक्शन कार्निवलमध्ये महाराष्ट्राच्या या महत्त्वाच्या राजकीय रणांगणात काय घडणार आहे त्याचा आढावा आपण आपल्या पाहुण्यांसोबत घेणार आहोत. पण जेव्हा पर्यटनाची राजधानी मी म्हणतोय तेव्हा होऊन द्या जोरदार.
नमस्कार, मी प्राध्यापक शाहीर अजिंक्य लिंगायत आणि संच आपल्यासमोर सानंद सादर करतोय लोकशाहीचा हा पोवाडा. मारुनी डफावरती थाप, मारुनी डफावरती थाप, झोप उडे आपोआप. ऐका मतदारांनो, लोकशाहीच्या पोवाड्या. खानपठ्य जोरा. इथे उपस्थित सगळ्यांना एकदा विनंती आहे, बोला भारत माता की, भारत माता की, भारत माता की. मराठवाडा तोला मोलाचा, मराठवाडा तोला मोलाचा, मराठवाडा तोला मोलाचा, ज्ञान संपदेचा ठेवा मराठीचा, मराठी भाषेची जन्मभूमी, संत महात्म्यांची कर्मभूमी, वीर योद्धांची समरभूमी, लोकशाहीची प्रखर भूमी, फडफडे उंच निशाण गगनी हाजी, फडफडे
NDTVच्या या कार्निवलसाठी जनता आहेच, पण छत्रपती संभाजीनगरमधले महत्त्वाचे राजकीय नेते आता डायसवरती उपस्थित झालेले आहेत. मी त्यांची महाराष्ट्राला ओळख करून देतो. प्रमोद राठोड साहेब आहेत, जे भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते आहेत, तुमचं स्वागत आहे. नंदकुमार घोडले जे उद्धव शिवसेनेची बाजू मांडणार आहेत. सुधीर गव्हाणे सर हे वरिष्ठ पत्रकार आहेत, ते मराठवाड्याचे प्रश्न, छत्रपती संभाजीनगरचे प्रश्न सांगतील. पवन डोंगरे साहेब आहेत जे काँग्रेस पक्षाची बाजू मांडणार आहेत. शारेख नसबंदी साहेब आहेत जे MIMचे आहेत आणि राजेंद्र जंजाळ साहेब आहेत जे शिंदे शिवसेनेची बाजू मांडणार आहेत. जंजाळ साहेब, सुरुवात तुमच्यापासनं, राजकीय व्याभिचारापासनं करायची का विकासाच्या प्रश्नापासनं करायची, तुम्हीच सांगा.
हॅलो, सुरुवात ही खरं तर विकासापासून केली गेली पाहिजे, कारण ज्याला आपण आता राजकीय व्यभिचार म्हणतात, जर खरं एखादा उमेदवार जेव्हा निवडणुका लढवतो आणि ज्यावेळेस तो जनतेला विकास काम करण्याचं आश्वासन देतो आणि विकास काम करण्यासाठी जेव्हा तो त्यांच्या पक्षाच्या मुख्य नेत्याकडं किंवा सरकार म्हणून त्यांच्याकडं जातो, मुख्यमंत्र्याकडं, आणि ज्यावेळेस त्यांना निधी त्याच्याकडून मिळत नाही तेव्हा काही निर्णय घ्यावे लागतात, कारण त्याला पुढच्या निवडणुकीला सामोरं जात असताना पहिल्या निवडणुकीत जनतेला दिलेले जे आश्वासन आहे ते पूर्ण या ठिकाणी करायचे असतात.
हरकत नाही.
आणि आपण जर बघितलं तर मागच्या 2.5 वर्षाच्या काळात तेच झालंय की जेवढा निधी इतिहासात कधी या छत्रपती संभाजीनगरला मिळाला नव्हता तेवढा निधी 2.5 वर्षात या ठिकाणी लोकांना मिळाला. आपल्याच वेगवेगळ्या चॅनलच्या माध्यमातून लोकांना जे प्रश्न विचारले जातात, तर आपण जो प्रश्न सुरुवातीला उपस्थित केला तोच प्रश्न लोकांना विचारल्यानंतर लोकांचं असं म्हणणं होतं की आमचे कामं झालेत, बाकीच्या गोष्टीशी आम्हाला काही घेणं देणं नाही. म्हणून निश्चितच विकासासाठी आणि लोकांना दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करण्यासाठी केलेलं हे घेतलेला हा निर्णय त्याला व्यभिचार असं म्हणता येणार नाही.
ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. विकासाच्या मुद्द्यापासून आपण सुरुवात केली आहे. मी आता संधी देतो उद्धव ठाकरे सेनेला. पुन्हा प्रश्न तोच आहे, याला तुम्ही काय व्याभिचार म्हणायचं की खरंच केलेल्या कामाची पावती जे छत्रपती संभाजीनगरकर देणार आहेत?
राजकीय व्यभिचार जसं त्यांनी त्याला दुय्यम महत्त्व दिलेलं आहे, खरं तर तो सुद्धा मुद्दा महत्त्वाचा आहे.
बर.
जनतेने ज्या विश्वासानं तुम्हाला निवडून दिलं, तुम्ही जनतेचा विश्वासघात करून या ठिकाणी पक्ष फोडाफोडीच्या राजकारणात तुम्ही अडकलात आणि विकास बाजूला पडलात. आणि मला वाटतं जनतेने जनता मोठ्या अपेक्षेने तुमच्याकडे बघत होती. निधी तर आणणं तुमचं कामच आहे, सरकार निधी देण्याकरताच असतं आणि तो जनतेचा पैसा असतो, तो फक्त हे माध्यम असतं.
नाही, पण कामं झालीत की नाही?
विकास केला, विकास केला करणं हे कर्तव्य आहे. 15 वर्ष केला नाही आणि आता 2.5 वर्षात केला असं जर म्हणणं असेल तर मला वाटतं हे लोकशाहीचं दुर्दैव आहे. हे लोकशाहीचं स्वतःच्या चुकांवर पांघरून टाकायचं आणि मला वाटतं विकासाचा मुद्दा या ठिकाणी समोर आणायचा, राजकीय व्यभिचार याला मागं टाकायचं, ते सुद्धा मला वाटतं जनतेला हे आवडत नाही, जनतेला हे आवडत नाही.
15 वर्षाचा, ठीक आहे, 15 वर्षाचा विषय निघालाय, 70 वर्षाची लगेच सुरुवात होते म्हणून काँग्रेस पक्षाला त्यांचं म्हणणं मांडू द्या.
कृपया करून
विकास झालेला आहे लोन्समध्ये. जे महाराष्ट्राचे लोन आहे ते आता 7 लाख 99 crores 912 crores एवढं कर्ज झालेलं आहे महाराष्ट्रावरती.
हां.
तर विकास कर्जामध्ये अवश्य झालेला आहे. पाणी छत्रपती sambhajinagar औरंगाबादला 7 दिवसामध्ये 8 दिवसामध्ये एकदा येतो. याला तुम्ही जर विकास म्हणत असाल तर विकास अवश्य झालेला आहे. लोकांच्या घरामध्ये पावसाचा पाणी आतमध्ये आता जातोय, कारण घरं खाली उतरले, रस्ते वरती चढले,
अरे खरं असेल तर टाळ्याही मला अपेक्षित आहेत.
रस्ते वरती चढले आणि पाऊस पडला की तो पाणी लोकांच्या घरात शिरतो. तर पाणी घरात येतोय पण प्यायला येत नाही, हा विकास झालाय. रस्ते, ड्रेनेज लाईन, ही ड्रेनेज लाईन आपल्याकडची काय पोझिशनला आहे सर्वांना माहीत आहे. हा विकास तुम्ही आता जर याला विकास समजत असाल तर डेफिनेटली विकास झालाय.
MIMला मी संधी देतो, कारण एकदा आमदार एकदा खासदार राहिलेले आहेत MIMचे.
बात विकास की चल रही है तो महाराष्ट्र में विकास
मराठीत बोलूया की हिंदीत सुरुवात करायची? कारण नेहमी हा प्रश्न येतो, MIMचे लोक असले की हिंदी किंवा
मला नाही तर माझी मराठी तुम्हाला कळत नाही साहेब, मी बोलू शकतात पण हा हे मला गर्व आहे की मैं महाराष्ट्राचा मुसलमान आहे.
हरकत नाही. Go ahead sir, हरकत काय हरकत नाही.
विकास की बात चल रही है तो विकास हुआ है इनकी सरकारों में, इन चारों की सरकारों में, नफरत को बढ़ाने में विकास हुआ है, गरीबों को सताने में विकास हुआ है।
हाँ, अच्छा,
तो शेतकरी जो मर रहे हैं मराठवाड़ा में और महाराष्ट्र में, इनके दौर में वो विकास हुआ है. ये विकास के नाम पे महाराष्ट्र की जनता को सीधा सीधा धोखा देने का काम है. जब बात सत्ता की आई तो ये कुर्सी के लालच में इतने बह गए कि एक वक्त में साथ ही साथ चलने वाले, एक दूसरे के साया बनने वाले, अब एक दूसरे को देखने के लिए तैयार नहीं है. इससे लगता है कि ये इनको महाराष्ट्र की जनता के विकास ज्यादा कहा जाता है, साबित
लेकिन आपको भी तो साया कहा जाता है बीजेपी का.
नाही, बी टीम, भारतीय जनता पार्टीची
कहाँ हुआ है? साबित कहाँ हुआ है?
हाँ, नाही त्याचा
बी टीम म्हणून हे काम करतात.
आज की पोजीशन में अगर आप महाराष्ट्र में 288 सीटों का अगर आप जायजा लेंगे, उसमें से महाराष्ट्र में सिर्फ 16 सीटों के ऊपर मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन अपने कैंडिडेट खड़े हुई है.
मुद्दा पूर्ण.
हरियाणा में कहाँ थी हम, हिमाचल प्रदेश में कहाँ थी MIM? अब ये कैसे कहते हैं? असल में इनको अपनी कमजोरी छुपाना है कांग्रेस वालों को, या आप shivsena और shivsena उद्धव गट, इनको आप अपनी कमजोरी छुपाना है तो ये सारा ठिकरा MIM के लाकर रखते हैं.
ठीक है,
इनको मालूम है कि महाराष्ट्र में इनकी क्या पोजीशन है,
ठीक आहे. भाजपाकडनं बऱ्याच अपेक्षा आहेत, कारण मंत्री पण आहेत तुमचे, तुमच्याच जोरावरती सरकार टिकून आहे असं म्हणतात. संजय शिरसाट बऱ्याच वेळेला भाजपच्या <laughs> थोड्या थोड्या चिमट्याही काढत असतात.
खरं म्हणजे आता जर आपण यांची उत्तरं ऐकली असतील, म्हणजे आमचे राजन जंजाळ साहेबांनी शिवसेनेच्या वतीने जे आपल्याला सांगितलं व्यभिचार आणि विकास या दोन्ही गोष्टीमध्ये, या ठिकाणी MIMचे प्रतिनिधी आहेत.
हो,
आपण त्यांना प्रश्न विचारलात की विकास झालाय का, त्यांनी आपल्याला सांगितलं की विकास काय झालाय. म्हणजे मागच्या 5-10 वर्षामध्ये 2014 पासनं त्यांचा आमदार या ठिकाणी शहरामध्ये
जो हुआ है वो कहाँ है, जहां विकास हुआ है वो कहाँ है?
ये सवाल क्या है?
आहे. नाही नाही नाही, 2014, एक मिनट एक मिनट, मुझे बात करने दीजिए.
जहां आपने पूछा है विकास कहाँ हुआ है, मैंने जवाब दे दिया.
2014 मध्ये त्यांचा आमदार या ठिकाणी होता, 2019ला त्यांचा खासदार या ठिकाणी झाला. त्यांना एकही गोष्ट अशी सांगता नाही आली की त्यांनी तो विकास केलेला आहे.
साहेब, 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 मेरे पास उत्तर है, मेरे पास उत्तर ले लो, पहले उत्तर ले लो,
कुठलेही नाही, फक्त काहीतरी बाता करायच्या, गप्पा मारायच्या, बोलाचाली करायची, तेवढाच तो एक विषय. दुसरा विषय, नाही नाही थांबा ना, तुम्ही नंतर द्या ना, उत्तर द्या. अहो
एक लाइन में सीधा सवाल को एक लाइन में बोलो, एक लाइन में.
एक एक आरोप का उत्तर ले लो. एक आरोप सर, इनकी सत्ता में मराठवाड़ा औरंगाबाद से प्रधानमंत्री आवास योजना की गरीबों ने फाइल्स भरे थे, क्या वजह थी 7 साल तक वो
हाँ बोला.
नाही, चालू आहेत,
धूल खा रही थी? पूछिए
चालू आहे, चालू
100% चालू आहे. त्याचं
कहाँ है?
आहे.
टेंडर झालंय, त्याचं कामं चालू आहे, त्याचं जमिनीचं हस्तांतर झालेलं आहे, त्या ठिकाणी रोडचे कामं
जब उत्तर आहे,
काँग्रेसवाले काम चालू आहे.
काम चालू आहे या सगळ्या गोष्टींचं.
माझ्याकडे उत्तर आहे, माझ्याकडे उत्तर आहे,
मला सांगा, माझा एक प्रश्न आहे.
राहुलजी, मला एक मिनिट मला कंप्लीट करून घेऊ द्या. मला या ठिकाणी सांगायची की MIMच्या लोकांनी, MIMच्या खासदारांनी, आमदारांनी 10 वर्षात एकही विकासाचं काम केले नाही. फक्त हिंदू मुस्लिमच्या गप्पा करायच्या, काहीतरी
माझ्याकडे
अरे हे भाजपवाले,
बोलायचं आणि असं यांचं काम चालू आहे.
भाजपा वाले कर रहे हैं.
भाजपवाले
एक कोण सांगताय हिंदू
हिंदुत्व की बात कौन करता है?
ऐका ऐका
मुस्लिमची गोष्ट?
हिंदुत्व की बात कौन करता है?
ऐका ऐका, अहो आमच्या शहराचं
नहीं,
मस्जिद शान मुस्लिम
जर तुम्ही
दोनों करते हैं ऐसे लोग कहते हैं.
नहीं करती है हिंदुत्व की बात.
काल जर तुम्ही बघितलं असेल, अकबरुद्दीन जे आलेले होते त्यांनी काय भाषणात काय बोलून गेले हे जर तुम्ही
<laughs>
काय बोलून गेले?
ऐकलं असेल तर तुमच्या ते लक्षात येईल. एक दुसरी गोष्ट, या ठिकाणी आमचे नंदूभाऊ आहेत, ते शिवसेनेचे या ठिकाणी बोलतायत.
हिंदुस्तान जिंदाबाद चे नारे लगे.
हो.
अहो मला सांगा, आज शहरामध्ये किंवा डोंगरे जे आहेत काँग्रेसच्या वतीने, शहरामध्ये तुम्ही कुठल्याही गल्लीमध्ये जा, कुठल्याही रस्त्यावर जा, प्रत्येक रस्ता झालेला आहे, सगळीकडे सिमेंट कॉन्क्रीटचे रोड झालेले आहेत. तुम्ही जर रोजगाराचं म्हणालात तर रोजगाराच्या दृष्टिकोनातून भरपूर कामं या ठिकाणी झालेले आहेत.
एक प्रमोदजी, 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 तुम्ही आमच्या सोबत महानगरपालिकेमध्ये सोबत होते, आपली जॉईंट सत्ता होती.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज अडीच वर्ष हे या ठिकाणी, थांबा ना आता, थांबा थांबा, आम्हाला बोलू द्या, आम्हाला बोलू द्या.
श्रेय एकट्याचं नाहीये, श्रेय एकट्याचं
काय माहितीये का,
नाही, रस्ते झालेत की
नाहीये,
चोराच्या उलट्या बोंबा,
नाही?
एकट्याचं श्रेय नाहीये,
चोराच्या उलट्या बोंबा ज्या आहे
एकट्याचं श्रेय नाहीये,
एकट्याचं
ना,
एकट्याचं श्रेय नाहीये.
श्रेय नाहीये,
औरंगाबाद
चोराच्या उलट्या बोंबा हे यांचं
एकट्याचं
महानगरपालिका में
काम आहे.
श्रेय नाहीये.
एकदा यांची होऊन जाऊ द्या, बोल घ्या
आज काही झालं तरी बोंबलायचं आणि ओरडायचं हे यांचं काम आहे.
त्याच्यामध्ये महापौर
आज विकास कोणी केलाय?
मला जरा शिवसेनेला हा प्रश्न
शिवसेनेचे होते आणि हे दोघंही
विकास
विचारायचा नाही.
उपमहापौर होते.
ऐका, शिवसेनेला मला प्रश्न विचारायचा आहे.
भारतीय जनता पार्टी आणि
दोघांनी सांगितली भाषा बदलली, खरी तर उद्धव साहेबांची भाषा बदलली असं म्हणतात ना?
हा ते पण
हा
नाही.
एक निश्चितपणे
त्यांच्या
कारण इथे
सांगेल,
कुठे गेला ते?
बाळासाहेबांच्या हजारो लाखोच्या सभा व्हायच्या.
कहाँ गया हिंदुत्व?
राहुलजी, त्यांच्या भाषणामधलं
आजही इथली जनता जी आहे बाळासाहेबांच्या विचाराला मानणारी आहे,
सत्ता की लालच ने उद्धव सरकार को, सत्ता की लालच,
सत्ता की लालच में उद्धव
बाळासाहेबांचे चिरंजीव उद्धव
हॅलो
सरकार को,
बाळासाहेब ठाकरेंना मानणारी आहे
हॅलो हॅलो.
हा
आणि निश्चितपणे येणाऱ्या निवडणुकांमध्ये दिसून येईल.
पण आज बाळासाहेबांचे विचार सोडले ना त्यांनी,
बाळासाहेबांचे विचार
सत्ता
बाळासाहेबांचे विचार सोडले.
सोडले, बाळासाहेबांचे विचार.
की लालच में.
एक एक लाईन,
बाळासाहेबांचे विचार आम्ही नाही सोडले.
शिवसैनिकाला मुख्यमंत्री करायचं असं ठरलेलं त्यांच्या मनात होतं, तर शिवसैनिक कोण?
सर, MIM, Shinde गट और बीजेपी ये हिंदू मुसलमान करे बगैर सियासत कर सकते क्या?
तर उद्धव ठाकरेजी.
क्या बात है. देखिए MIM, BJP और shivsena, अच्छा शिंदे गट, बगैर मुस्लिम भी कुछ नहीं कर सकते. आप तीनों तिघांनी उत्तर दिलं पाहिजे. त्याने छत्रपती sambhajinagar आहोत म्हणून
सर, ये किसी जमाने में एक साथ बैठने वाले औरंगाबाद महानगर पालिका में आज ये हाल हो गई कि औरंगाबाद महानगर पालिका के कर्मचारी को तनख्वाह नहीं है. ये एक साथ रहते थे, इन्होंने पूरी तिजोरी खाली कर दी. आज पगार नहीं मिल रही है कर्मचारियों को,
अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात
उत्तर तर द्या.
पगार नहीं मिल रही है.
नाही.
कैसा विकास हुआ?
तुम्हाला सांगतो राहुलजी,
याचं
विकास कहाँ है?
यांना ऍक्च्युली विषयच कळत नाहीये की काय होत आणि काय होत नाहीये.
सिंगल लाईन.
विकास कहाँ है?
सांगते, मला त्यांनी एकच उत्तर द्यावं, जर त्यांनी एवढ्या विकासाच्या गप्पा कराव्या MIMनी, तर ते मागच्या वेळेला आमदारकी जी लढले होते ते मध्यमधून लढले होते. मग आता त्यांचे जे आता जे उमेदवार आहे ते इम्तियाज जलील तिकडचा विकास नाही केला म्हणून पूर्वमध्ये लढायला आले का?
खरंय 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 खरंय, कारण विकासाची कामं झालीच नाहीत ना.
ऍक्च्युली त्यांनी विकासाच्या गप्पा केल्या ना,
विकासाच्या गप्पा बोला,
कामच झाली नाही तर आमदार सांगेल काय की कुठल्या MIMच्या आमदाराला एकही विषय नाहीये, MIMच्या खासदाराला एकही विषय नाहीये की जो त्यांनी केलेला आहे.
माझ्याकडे आहे. 23 नवंबर को आपको नजर आएगा कि अतुल सावे ने किसी किस्म का कोई विकास पूर्व मतदार संघ में नहीं किया है.
राजकीय संपूर्ण
संपूर्ण राहुलजी, संपूर्ण जनता, sambhajinagar ची संपूर्ण जनता याचं उत्तर देईल.
ऐकायचं होतं, सुधीर गव्हाणे सरांचं ऐकायचं होतं. इतके सगळे मुद्दे पहिल्या 5च मिनिटात आलेत, म्हणजे विकास झालाय सुधीर गव्हाणे सर.
ते नफरत मध्ये, नफरत फैलाने में विकास हुआ है सर.
मी कोणत्याही पक्षाच्या वतीनं नाही आहे, मी पत्रकार आहे आणि लोकभावना मी व्यक्त करतो.
अर्थात पत्रकार म्हणून बोल. हा.
sambhajinagar हे शहर हे आंतरराष्ट्रीय केंद्र आहे, पर्यटनाचं केंद्र आहे, शिक्षणाचं केंद्र आहे, मराठवाड्याची राजधानी आहे. या शहराचा चेहरामोहरा आपण पहा की गेल्या 20-25 वर्षामध्ये या शहरामध्ये लक्षणीय बदल काहीही झालेला नाही आहे. बाकीची शहरं पहा आणि ही शहरं पहा, इथं पाण्याचा प्रश्न तसाच आहे, रस्त्यांचा प्रश्न तसाच आहे, इथल्या नागरिकांचा प्रश्न तसाच आहे, आजारपणांचा प्रश्न तसाच आहे. आरोग्य आणि शिक्षणाच्या बाबतीमध्ये या शहराकडं अक्षम्य दुर्लक्ष सर्व पक्षांकडनं झालेलं आहे. मी त्यांचा निषेध करतो नागरिकांच्या वतीने.
इतका मोठा निषेध आल्यानंतर शिंदे सेनेनं त्याचं उत्तर दिलं पाहिजे.
नाही, गव्हाणे सरांनी ज्या काही गोष्टी सांगितल्या ना, तर कदाचित त्या त्यांच्या असू शकतात, नागरिकांच्या असू शकत नाही, कारण नागरिकांनी या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी विकास झालेला बघितलेला आहे.
नागरिकाला हे पटत नाहीत मुद्दे. हा? हा?
जर विकास
नागरिकांचं मत काय याच्यावरती? नागरिकांचं मत हा?
गव्हाणे साहेबांचे मुद्दे आम्हाला पटले,
कारण तुम्ही विरोधी पक्षात आहात म्हणून. <laughs>
सर
काही नाही, मी रवींद्र बोडके, संस्थापक छावा.
नाही, यांचे विचार तुम्हाला पटले की नाही?
एक अप टू सर्टन एक्सटेंट पटलेले आहे. हे सगळे दिग्गज लोक इथे जे बसलेले आहेत सगळे माझे मित्र आहेत, माझी सगळी त्यांना विनंती आहे.
मित्र तुम्ही सोडणार आहात म्हणून गव्हाणे सरांचे विषय सांगायचे.
सर, माझ्याकडे.
त्यांच्या घरासमोर रोड झाला का नाही विचारा त्यांच्या ऑफिस समोर.
सर, गव्हाणे
राहुलजी,
आणि MIM Rahulji, MIM जे विकासाच्या वरती बोलतोय.
Rahulji,
नाही,
गव्हाणे सर का जवाब है माझ्याकडे.
गव्हाणे सरांच्या प्रश्नाचं उत्तर मी देऊ शकेल.
गव्हाणे सर का जवाब.
गव्हाणे सरांनी जे काही प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेत, नक्कीच काही वर्षापूर्वी, 10 वर्षापूर्वी ही सगळे प्रश्न या ठिकाणी शहरामध्ये होती, पण
नाही.
गव्हाणे वर्षापूर्वी
आता जर तुम्ही बघितलात, आता नाही, पूर्ण बोलू द्या ना मला. आता जर तुम्ही बघितलात की ज्या परिसरामध्ये गव्हाणे सर सुद्धा राहतात त्या परिसरामध्ये सुद्धा आधीचे असलेले रस्ते आणि आताचे असलेले रस्ते, शहरातले आताचे असलेले रस्ते आणि आधीचे काय हाल होते हे त्यांनाही माहिती आहे आणि सगळ्यांनाच माहिती आहे. एक
गव्हाणे सर,
मेरे
दुसरा विषय, दुसरा विषय पाण्याचा जो प्रश्न आहे.
हे बरोबर आहे का? हे बरोबर आहे का?
गव्हाणे सरांनी
रस्ते झालेले आहेत, नाकारता येत नाहीत, पण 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 10-10 दिवस पाणी येत नाही याचा निषेध मी करतो.
मी आता पाण्यावर बोलतो, पाण्यावरही मला बोलायचं आहे, पाण्यावरही मला बोलायचं आहे.
नाही, 10-10 दिवस पाणी येत नाही असं म्हणलं की मला कुठे ना कुठे वर्तमानपत्रात चंद्रकांत खैरे साहेब
अहो त्यांनी घालवली, त्यांनी तर शहराची वाट लावली, त्यांनी शहराची वाट लावली, तर असलेल्या जनतेला विचारा कोणी वाट लावली शहराची. चंद्रकांत खैरेंनी समांतर जलवाहिनी शहराची वाट लावली होती.
साहेबांनी समांतर जनवाहिनी आणली होती, पण ते रद्द करण्याचं पाप या भारतीय जनता पार्टीने
ती का रद्द झाली? ती का रद्द झाली? कारण
ती रद्द झाली म्हणून आज शहरवासियांना पाणी मिळत नाही. नवीन योजना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी भूमिपूजन केलं, त्यांनी त्याला गती दिली नाही.
मागचं कारण काय होतं?
हे जनतेने मला वाटतं जनतेच्या दरबारात जाऊन जनतेला विचारा.
गव्हाणे सर का जवाब है, गव्हाणे सर का जवाब है.
रस्ते जे तयार केले, तयार केल्यानंतर त्याला परत खंदलं, त्याच्यामध्ये पाईपलाईन टाकण्यासाठी
गव्हाणे सर का जवाब है.
टक्केवारी करताय सगळं चालू आहे.
टक्केवारी
महापौर हे
महापौर तुम्ही बसलेले, टक्के तुम्ही घेतले.
हा जनतेचा पैसा आहे. तुम्ही वारंवार सिमेंटचे रोड करतात, परत खोदतात.
हे टक्केवारी बरोबर आहे.
टक्केवारी बरोबर आहे, टक्केवारी बरोबर आहे.
एक मिनिट, हे टक्केवारी बरोबर आहे, परंतु ते जे म्हणतायत ना, नाही, हे जे समांतरचं जे आहे, आम्ही समांतरचं जवळपास 10-15 वर्षापासून ऐकतो आहोत, समांतर येणार आहे, तुम्हाला पाणी मिळणार आहे, परंतु अद्यापर्यंत आपल्याला पाणी मिळालं नाही.
कुणाची टक्केवारी?
हे जुन्या शहरातलंही तसंच आहे आणि नवीन जो काही परिसर झालेला आहे, मोठा परिसर आहे, तो गुंटेवारीमध्ये आहे. तिथं टँकरनं पाणी पुरवठा, लिटरनं तेल जसं आम्ही विकत घेतो तशा पद्धतीनं ते आम्हाला लिटरनं पाणी.
गव्हाणे सर, टक्केवारीचा विषय क्लिअर करा.
राहुलजी.
टक्केवारीचा विषय क्लिअर करा.
राहुलजी,
गव्हाणे सर
पाण्याच्या विषयावर आम्हाला बोलू द्या.
क्लिअर करा.
तुम्ही बोला.
पाण्याच्या विषयावरती आम्हाला बोलू द्या फक्त.
पाण्याचा जो विषय आहे, एका शहराचा पाणी पुरवठा करायला 15-20 वर्ष लागू शकतात.
नाही,
याचं कारण असं आहे, लांबलं का लांबलं का याचं कारणच असं आहे.
विषयावरती आम्ही बोलतोय.
बोलू द्या ना.
जी 500 कोटीची योजना होती ती आज 2400 कोटीची झाली.
खोटं बोल, रेटून बोल, बोलत राहा. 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 खोटं बोल, रेटून बोल, बोलत राहा.
नाही, राहुलजी, शहरामध्ये तुम्हाला पाण्याच्या टाक्या तयार दिसतील या ठिकाणी, पण यांच्या सरकारने
केलेला रस्ता
खोटं बोल, रेटून बोल, बोलत राहा. दिशाभूल करा, जनताची दिशाभूल करा. खोटं बोल, रेटून बोल, बोलत राहा. खोटं बोल,
प्रश्न विचारा, सांगा उत्तर. सगळ्या प्रश्नाचं उत्तर आहे माझ्याकडे.
तुम्हाला आरोप करायला चांगली संधी आहे, तुम्हाला आरोप करायला चांगली संधी आहे. खैरे साहेबाबद्दल मुद्दा चर्चेत आला.
राहुलजी,
के हेल्थ सिस्टम
आरोप करायला चांगली संधी आहे. खैरे साहेबाबद्दल मुद्दा आलाय, प्रश्न आहे टक्केवारीचा, प्रश्न आहे रस्त्याचा.
खैरे साहब को तो सवाल पूछना ही नहीं आता था पार्लियामेंट में.
अहो बरोबर आहे ना, मग खैरे
खैरे साहब ने 15
खैरे साहेबाच्या
साहेबांनी टक्केवारी सगळं थांबलं.
साल में पार्लियामेंट में कोई सवाल नहीं पूछा.
टक्केवारीमुळे समांतर परत गेली हे शहरातल्या सगळ्या जनतेला माहिती आहे,
खासदार इम्तियाज जलील ने 100 से ज्यादा
नवीन नवीन कुठे अडकली?
सगळ्या जनतेला माहिती आहे आणि
मर्तबा सवाल पूछ लिया,
नवीन योजना कुठे अडकली?
त्याच्यामुळेच पाणी द्यायला या ठिकाणी उशीर झाला.
100 से ज्यादा मर्तबा सवाल पूछा.
अरे नवीन योजना कुठे अडकली?
माईक बोलायला नाही मिळणार.
खैरे साहब ने सवाल ही नहीं पूछा.
नवीन योजना कुठे अडकली ते सांगा ना.
मला सांगा
shivsena को समस्या ही नहीं मालूम,
अरे नवीन योजना कुठे अडकली ते सांगा.
ठीक आहे,
राहुलजी, ज्या योजनेला
shivsena को समस्या ही नहीं मालूम.
अरे पण यांना म्हणताय
खोटं बोल, रेटून बोल, बोलत
55
एक काम
राहा.
दिवसामध्ये,
खोटं बोल आणि रेटून बोल.
करूया, एक काम करू. ठीक आहे, मला कळलंय तुम्ही किती स्पिरिटेड आहात राजकीय दृष्ट्या.
ज्या योजनेला 55 दिवसामध्ये सँक्शन मिळालं
अहो 5 मिनिट थांबा,
खोटं बोल,
त्या योजनेला उद्धव
5 मिनिट थांबा.
रेटून बोल,
राजकीय दृष्ट्या
ठाकरेंनी
बोलत
मला वाटतं
हा
राहा.
स्थगिती दिली.
प्रसंग होणारच आहे.
नवीन योजना पण यांनी
खोटं बोल, रेटून बोल,
टप्प्याटप्प्याने बोला, टप्प्याटप्प्याने बोला.
नवीन योजना
बोलत राहा.
मुद्दा काय, मुद्दा
टक्केवारी कुठे अडकवली
टप्पे टप्पे बोलने का चांस दो.
काय?
म्हणून पाणी मिळत नाही.
खोटं बोल, रेटून बोल, बोलत राहा.
पाण्याचा मुद्दा बोलायचा.
हातात नाही माईक.
या ठिकाणी उपस्थित महापौर साहेब आहेत, उपमहापौर आहेत, मान्यवर आहेत.
हा हा,
आपण चर्चा करायची विकासासाठी, sambhajinagar, छत्रपती sambhajinagar च्या विकासासाठी.
प्रश्न कुणाला आहे आता? तुमचा पहिला प्रश्न कुणाला आहे सांगा.
माझा पहिला प्रश्न असा आहे की सध्या कंडिशन काय आहे, पाण्याला किती आपल्याला समांतर जे जलवाहिनीचं कामकाज किती दिवसात होईल आणि आपल्याला
सगळ्यांना एकदा विचारू का? सगळ्यांना वेळ देऊ का मी? सगळ्याला वेळ देऊ का? सगळ्याला वेळ देऊ का? सगळ्याला वेळ आहे, फक्त पाणी या प्रश्नावर. Thank you, धन्यवाद.
सर्वासाठी सर्व मान्यवर आहेत.
हा घ्या घ्या घ्या. अहो सगळ्यांना वेळ दिला.
आपल्या टाक्या कुठपर्यंत आल्यात, किती काम होते, पाईपलाईन कधी आहे?
ठीक आहे, बसून घ्या, बसून घ्या. एक एक मिनिटाचा वेळ आहे, फक्त पाणी या प्रश्नावर. या मायापासून सुरुवात करू आपण.
सर, पानी शहर में लाने का जिसने कार्य किया है, शहर में 52 टाकिया सैंक्शन करवाकर पानी लाने का काम खासदार इम्तियाज जलील ने किया है.
अरे 70 वर्ष आला तुमचा मुद्दा.
एक बात. नंबर 2, 400 बेड का अस्पताल जालना रोड पर किसकी कोशिशों से, पानी पे भी बोल चुका हूं, 52 टाकिया शहर में बनाने का वो फंड्स पूरे मंजूर करवाने का काम माजी खासदार इम्तियाज जलील ने किया है.
अरे पानी पे बात कर रहे थे आप, कहाँ चले गए? हाँ
400 बेड का गोपीनाथ अस्पताल जो बनाया जा रहा है जालना रोड पर, वो भी खासदार इम्तियाज जलील ने किया है.
चलिए, आप तो बहुत बहुत आगे निकल गए.
डॉक
पाण्याच्या प्रश्नावर सांगा, लोक पाण्याचे प्रश्न विचारतात.
पाण्याच्या प्रश्नासाठी खऱ्या अर्थानं जेव्हा आता लोकांनी सांगितलं टक्केवारीच्या माध्यमातून समांतर परत गेली आणि
अरे
नवीन योजनाचं काय झालं?
परत परत
बोलू तर द्या, असं बोलू द्या, बोलू तर द्या.
नवीन योजनाचं काय झालं?
बोला साहेब, साहेब बोला.
आता तुम्ही ऐकलं तर सांगतो ना, तुम्ही ऐकलं तर सांगतो.
नवीन योजनाचं काय झालं ते सांगा ना जनतेला.
नाही त्याला खैरे साहेबांनी सांगितलं असं बोला.
त्याच्यानंतर जवळपास 2700 कोटी,
अहो यांना प्रॉब्लेम असा आहे की यांना खैरे साहेबांचं नाव घेतलं तर राग येतो, कारण काही केलंच नाही त्यांनी.
ठीक आहे, बोलू द्या त्यांना. बोला,
एक मिनिट, 2600 कोटी रुपयाच्या आसपासची योजना या ठिकाणी चालू आहे, त्याचं काम चालू आहे.
एका वाक्यात बोला.
पाण्याच्या टाकी या ठिकाणी तयार झालेल्या आहे. या डिसेंबर एंडपर्यंत पाण्याचे टप्पे जे जास्त वाढलेले ते टप्पे कमी होऊन 2 दिवसाला पाणी देण्याचं नियोजन या ठिकाणी चालू झालेलं आहे.
ठीक ठीक ठीक, हा
आणि विशेष म्हणजे हे काम आम्ही जरी मंजूर करून आणलेलं असतं तरी त्याच्यावर ऑब्झर्वेशन हायकोर्टाचं आहे आणि त्या
ठीक.
sir
कामाची जी
हो, कारण हायकोर्टाला त्यात यावं लागलं.
sir sir sir
एकच मिनिट, फक्त एक वाक्य घेणार आहे मी, एकच वाक्य.
sir
700 कोटीची योजना 1200 कोटी पर्यंत
ठीक आहे.
sir
आणणारे कोण?
1200 कोटी कशी गेली
मला
sir sir
Bhajpa?
आता
sir sir
पूर्ण वेळ आहे, 1 मिनिटाचा वेळ आहे.
ऐका ऐका, ही योजना जेव्हा सँक्शन झाली होती तेव्हा ती 700 कोटीची होती.
मात्र त्याच्यामध्ये नंतर ज्या काय एक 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 एरिया ॲड होत गेले, त्यात बीड बायपासचा एरिया ॲड होत गेला, बाजूला पडेगावचा एरिया ॲड होत गेला, गुंठेवारी एरिया ॲड होत गेला. हा जेव्हा परत याचं जर रिएस्टिमेट केलं गेलं तेव्हा याची अमाऊंट वाढत गेली. आणि याच्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी पहिले आता जे सगळ्यांचा एक प्रश्न होता की याची कंडिशन काय आहे, तुम्हाला सांगतो. आजचं जर सकाळचं वर्तमानपत्र जर तुम्ही उघडून बघितलं असेल तर त्याच्यामध्ये 8 टाक्या ह्या MJPने हँडओव्हर केलेल्या आहेत, ज्या की पुढच्या 2 महिन्यामध्ये माझ्या घराजवळची N3 N4 मधली टाकी, अशा 8 टाक्या आहेत ज्या पुढच्या 2 महिन्यामध्ये चालू होणार आहेत.
ठीक, नाही, आता एक मिनिटाचा वेळ संपलाय तुमचा.
ऐका ऐका ऐका, आणि चालू कधी होतील? एकच मिनिट, चालू केव्हा होतील? जेव्हा त्या टाक्या उभ्या आहेत साहेब त्या त्या ठिकाणी. आणि हे म्हणतात कामं नाही झाले. अहो यांना डोळेच नाही उघडायचे, फक्त टीका करायची यांना.
<laughs> डोळे तुमचं उत्तर उद्धव ठाकरे गटाचा प्रश्न आणि उत्तर येईपर्यंत एक फक्त एकच पॉईंट घ्यायचा आहे.
वो टाकिया लाने का काम खासदार इम्तियाज जलील ने किया.
पाण्याचा.
मला सांगा, ही योजना 750 कोटीची 1200 झाली, ती 2400 किती वर्षात होणार?
अरे पानी बहुत था, तुम पहुंचा नहीं पाए लोगों को, तुम सिर्फ करप्शन और उसमें चक्कर में रहे बस.
2400 किती वर्षातून?
किती वर्षात होणार 2400 करोडची?
अर्थात हा गोडेले साहेब होतेच महापौर त्यामुळे.
गोडेला साहेब, हे सर्व बचत गटाचा पहिला मी जाहीर निषेध करतो.
ते सर्व ते सर्व
या सर्वांनी सत्ता सगळ्यांनी
हा,
बचत
भोगली.
सगळ्या राजकीय पक्षाचा.
सगळ्या राजकीय पक्षाचा मराठा म्हणून मी यांनी कुणीही मराठ्याला आरक्षण दिलं नाही.
ठीक आहे, त्या मुद्द्यावर मी येणार.
हे सगळे, आणि मी यांना पक्ष नाही म्हणणार, मी यांना बचत गट म्हणतोय.
बचत गट
माझ्या आयुष्यात 45 वर्षाच्या आयुष्यामध्ये मी असा कुठला पक्ष नाही पाहिला.
नाही, असं बचत गट नाही, हे राष्ट्रीय पक्ष.
हे बचत गट आहे, हे बचत गट आहे.
अहो राष्ट्रीय तुम्ही काय म्हणत? ठीक आहे,
मला सांगा, तुम्ही जर एवढं बोलताय तर 8 दिवसाला पाणी काय येतं?
नाहीये. बोला, उद्धव ठाकरे साहेबांच्या गटाला बोलू द्या.
साहेब.
राहुलजी, एक तर तारीख पे तारीख, तारीख पे तारीख,
हा बोला. तारीख पे तारीख.
अहो यांची भूमिका आधी काय होती आणि आता काय होती?
2021 ला येईल, 2022 ला येईल, 23 ला
2.5 वर्षापूर्वी भूमिका वेगळी होती.
आता बोलू द्या साहेब त्यांना.
पाणी येईल. बोलू द्या ना, तुम्ही बोलत असताना मी बोललो का प्रमोदजी?
नाही ठीक आहे, एक मिनिटाचा वेळ दिला.
खरं बोला ना,
ऐकून घ्या.
2.5 साल पहले दोनों साथ साथ थे,
खरं बोला, वस्तुस्थिती सांगा.
किंमत हे जे नागरिक 790, 1680, 2800 कोटी हे
2.5 साल पहले साथ साथ थे.
त्या 1680 ला मंजुरी देताना हेच महापौर होते,
जनतेचा पैसा आहे. कोटीच्या कोटी रुपयाला
हे महापौर होते,
1680 ला मंजुरी देताना हेच
कोटीच्या
हे
महापौर होते
महापौर हे होते,
महापौर होते,
आणि
उद्धव
हे महापौर होते, यांची सही आहे
समांतर परत पाठवताना पण हेच महापौर होते.
साहेब असताना ही योजना 1680 कोटीची होती, ती 2800 कशी झाली याचं उत्तर यांनी द्यावं.
ठरावावरती, ठरावावरती सही यांची आहे.
ठीक आहे,
आणि
ते महापौर
ठीक आहे.
पाणी कधी
होते,
काँग्रेस मला
देणार आता?
हे पण महापौर होते.
भाजपकडनं एकच फक्त सिंगल लाईन आहे.
त्याचे
सिंगल लाईन बोलते, पण मला बोलावं तर लागेल ना. देवेंद्र फडणवीस असताना मुख्यमंत्री 1680 कोटी सँक्शन केले होते ह्या योजनेसाठी. नंतर यांचं सरकार आलं, उद्धव ठाकरे 2.5 वर्ष मुख्यमंत्री होते, त्यांनी फक्त फेसबुक लाईव्ह केलं. त्याच्यानंतर आमचं सरकार आलं महायुतीचं आणि त्यानंतर त्या कामाला गती आली.
त्यांनी स्थगिती दिली होती उद्धव ठाकरे
कमिशन कमिशन
मला उद्धव ठाकरे
सीएम झाल्या,
कमिशन
साहेबांच्या गटाला संधी द्यायची, नंतर आपण
स्थगिती दिली होती त्यांनी.
कमिशन percentage.
काँग्रेसकडे जाऊ. एका वाक्यात फेसबुक लाईव्हवरचे मुख्यमंत्री, फेसबुक लाईव्हवरचे मुख्यमंत्री, तो प्रचाराचा पण मुद्दा इथे.
एक तर भूमी फेसबुक लाईव्ह मुख्यमंत्री सगळ्यांना माहित आहे, करोना काळामध्ये या ठिकाणी सगळ्यात चांगलं काम कोणी केलं असेल, करोना काळ होता, करोना काळ होता, लोक
अहो यांच्या
अहो
रस्त्यावर उतरत
पाण्याचा प्रश्न
राहुलजी,
मुंबईच्या बॉडी बॅग्स किती रुपयाला विकत घेतल्या ते सगळ्यांना माहिती आहे कोरोना काळामध्ये.
पाणीच्या प्रश्नावरती हा विषय मी मांडू इच्छितो. जे धरण 1200 कोटीला काँग्रेसने बांधलेलं आहे, फक्त पाईपलाईन आणायला तुम्हाला 1200 कोटी लागत आहे, तरी तुम्ही पाईपलाईन आणू शकत नाही. शंकरराव चव्हाण साहेबांनी जायकवाडी आणलेलं आहे 1200 करोड मध्ये. शंकरराव चव्हाण साहेबांनी जायकवाडी धरण हो 70 वर्षामध्ये पाणी साठून ठेवलं म्हणून आज आपल्याला प्यायला भेटतोय.
70 वर्षाचा विषय.
पण तुम्ही 1200 कोटीमध्ये पाईपलाईन आणू शकत नाही.
अहो, यांच्या जमिनीचे भाव बघा किती वाढले तेव्हाचे आणि आताचे.
अरे 1200 कोटीमध्ये पाईपलाईन आणू शकत नाही तुम्ही.
यांच्या जमिनी ह्याच शहरात होत्या.
आम्ही
काय जमिनीचा विषय?
यांच्या जमिनीत या शहरात तेव्हा
धरणं बांधून ठेवले, फक्त पाणी द्या,
नाही नाही, नीट
घेतलेल्या होत्या,
लोकांची
सांगा,
त्याच्या किमती
तहान विझवा,
नीट,
किती वाढल्यात आज?
या गोरगरीब
महाराष्ट्र बघतोय, नीट सांगा काय
म्हणजे हे जे बोलतायत,
जनतेची तहान विझवा,
जमिनीचा विषय काय?
हे काय
भांडू नका,
नाही,
बोलतायत?
पाणी द्या.
जमिनीचा विषय काय?
या छत्रपती
नाही नाही, मला सांगा
ओ
sambhajinagar औरंगाबादला पाणी द्या.
की जेव्हा धरण बांधलं होतं तेव्हाची
अरे कुलकर्णी
अरे पाणी द्या,
किंमत आणि आताच्या
साहब, कुलकर्णी
खोटं बोला आणि रेटून
किमतीबद्दल कम्पेअर करतायत.
साहब,
बोलू नका.
यांच्या
एक ही थाली के
1200 करोड रुपये टाकून
मालमत्ता कुठे का गेल्या? यांच्या किमती कुठे गेल्या?
आज से 2.5 साल पहले एक ही थाली के चट्टे बट्टे थे, आज इनको समझ में आ रहा, जब आज समझ में आ
पाण्याची लाईन आणू शकत नाही. आम्ही 1200 कोटीमध्ये धरण बांधलं.
अरे जमिनीचा भाव वाढला, त्याचा भाव, त्याचा मुद्दा
रहा इनको, एक ही थाली के थे।
अहो,
काय?
अरे हा भाव पाईपलाईन किती किती 700 कोटीपासून 1200, आता काय 2400 कोटी होईपर्यंत थांबणार?
तेव्हाचे व्हॅल्युएशन आणि आताच्या व्हॅल्युएशन मध्ये फरक पडणार की नाही? यांना एवढं तर कळलं पाहिजे व्हॅल्युएशन वाढतंय की नाही वाढतंय.
आणि आम्ही किती दिवस तहाने राहणार?
गव्हाणे सर, हे सगळे आरोप प्रत्यारोप होत राहतील.
हो,
तुम्ही ह्या छत्रपती sambhajinagar च्या जनतेचे प्रतिनिधी आहात, पत्रकार आहात, ह्या सगळ्या मुद्द्याचा एक लसावी काढून सांगा.
लसावी असा आहे की यांना शहराचा विकास, शहराचे प्रश्न सोडवायचे नाहीत, आपसामध्ये लढायचं आहे.
खाली बसा. कुणाला
आणि तुम्ही म्हणल्यासारखं टक्केवारीमध्ये सुद्धा यांना इंटरेस्ट आहे. जे जे सत्तेवर होते त्यांनी टक्केवारी घेतलेली आहे, हे सत्य आहे. या शहरामध्ये स्वच्छ पाणी मिळत नाही, या
हमको एक मर्तबा चांस दो, चांस दो,
अजिबात नाही.
शहरामध्ये.
पढ़े लिखे।
को चुन के देना.
क्या क्या किस बात का?
मुसलमान को हक नहीं है क्या? ये जो बोले मुसलमान को नहीं बोले,
नहीं, क्या
मैंने कहा, अच्छा अभी आप, अभी मैं इनके जवाब दे रहा हूँ.
अरे इनका जवाब
ये देश का मुसलमान नहीं है क्या? क्या महाराष्ट्र में उसका अधिकार नहीं है इलेक्शन लड़ने का?
हाँ बताइए. क्या कहना
सेकुलर के नाम, अरे तो ये सेकुलर में हमारे लोगों को उम्मीदवारी क्यों नहीं देते?
नफरत की राजनीति करने वाले लोगों ने कभी भी सेक्युलरिज्म को सोचना चाहिए.
ये कांग्रेस वाले,
सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, सारे जहां से अच्छा.
महाविकास आघाड़ी वाले, कांग्रेस वाले और ऐसे नौजवान
वो इसलिए नहीं देते क्योंकि आप उनको वोट देते हैं.
वेरी गुड।
तो ये हमारे को खाली बांध के रखते हैं.
मुसलमान नेताओं की हम हालत देख रहे हैं कि राष्ट्रवादी ये पार्टी में होकर मुसलमान आज स्टेज पे नहीं है, मुसलमान यहाँ पे नीचे बैठे कुर्सी पे.
बोलिए.
ये हिंदू मुसलमान बाजूला ठेवा. मला असं वाटतं की इथं शिक्षणाचा महत्वाचा मुद्दा आहे.
बेरोजगारी, बेरोजगारी.
शिक्षण या सरकारनं सरकारी शाळा ते बंद करू लागले.
केल्या शाळा. शेवटचा मुद्दा, तुम्हाला काहीतरी बोलायचं, माझ्याकडे फक्त 5 मिनिटाचा वेळ आहे.
तर माझा एक महत्वाचा मुद्दा आहे, एक मिनिट.
अरे तुम्ही बोला, तिकडे कशाला लक्ष देतो, बोला.
आता त्या भैयांनी
अरे तुम्ही बोला.
आरक्षणाचा विषय बोलला. आरक्षणावर बोलणे इतकी मी मोठी नाहीये, पण मला त्यांना एकच प्रश्न करायचा आहे की इम्तियाज जलील 5 वर्ष खासदार होते sambhajinagarचे, ज्यावेळेस
400 बेड का अस्पताल बनाए, 100 करोड़ रुपए डॉक्टर बाबा साहब यूनिवर्सिटी को लेकर आए, 52 टाकियों का फंड उन्होंने लेकर आए ताई।
17 सप्टेंबरला मुक्ती संग्राम दिन साजरा केला जातो, आम्ही 18 पगड जातीचे लोक तिथं हुतात्म्यांना.
नाही, हा प्रश्न कायम MIM ला विचारतात की 17 सप्टेंबरबद्दलची तुमची भूमिका काय, भूमिका काय?
अहो, येतच नाही ते.
भूमिका काय?
मराठवाडा, अरे मी आता तुमच्यावर
नाही, मराठवाडा.
मराठवाडा स्वातंत्र्य झाला त्याच्यावर त्यांचा अजून पण विश्वास नाही आणि अजून सुद्धा ते रजाकाराच्याच बाजूचे.
अजून विश्वास नाही, त्यांना आजही निजामशाही पाहिजे, त्यांना आजही निजामशाही पाहिजे या ठिकाणी, त्यांना आजही निजामशाही
मी त्यांना वेळ देतो, उत्तर द्या.
आप प्रॉब्लम क्या है इनका?
पाहिजे,
हा नाही, सवाल सवाल
आप
आजही त्यांना या ठिकाणी
सवाल
17 सितंबर को
सारे जहां से
निजामराज्य पाहिजे,
बुलाओ,
अच्छा हिंदुस्तान हमारा.
रजाकारांचं राज्य पाहिजे.
ये नफरत की राजनीति बंद करनी पड़ेगी.
MIM म्हणजे पूर्णपणे रजाकारांना
मैं रहूंगा,
भारत में हिंदू
सवाल का जवाब दो.
मैं रहूंगा।
मुसलमान
हाँ बोलिए ना.
17
बंद करना पड़ेगा.
हे रजाकार
सितंबर मुक्ति संग्राम मैं
हर जाति धर्म को साथ में लेके चलना
रजाकार,
अटेंड करूंगा,
पड़ेगा. सारे जहां से अच्छा हिंदुस्तान
रजाकार, त्यांना रजाकार पाहिजे, रजाकार.
मैं रहूंगा, मैं
हमारा.
25 वर्ष राज केला त्यांनी
मुझे बुलाओ।
नफरत की
कुठं?
सवाल सवाल क्या है?
राजनीति में मोहब्बत की दुकान खोलनी पड़ेगी.
अरे सवाल क्या है?
नफरत की राजनीति में मोहब्बत की दुकान खोलनी पड़ेगी.
भांडणं असे सुरू आहे, भांडणं असे सुरू राहणार आहे, संस्कार राहिलेले नाहीये. पूर्ण महाराष्ट्र बघतोय, हे भांडणं शेवटी हिंदू मुस्लिमवर जाणार आहे. म्हणून लोकांना विनंती करेन की परिवर्तन महाशक्तीला.
आपल्याकडे वेळेची कमतरता आहे. मी फक्त एक एक मिनिटामध्ये एक एक वाक्य घेणार आहे. अरे सुनिये मेरी बात. मला काँग्रेसवाल्याकडे एक मिनिटाच उत्तर हवं आहे की तुम्हाला लोकांनी का निवडून द्यावं. एकच मिनिट फक्त.
काँग्रेस पक्षाने केलेला विकास, काँग्रेस 89 मध्ये ज्यावेळेस Chhatrapati Sambhajinagar Aurangabad Asia fastest development city होता आणि म्हणून जे काही डेव्हलपमेंट झाले डॉक्टर रफिक जकेरिया साहेबांच्या काळापासून झालेले आहे आणि म्हणून परत जर संधी दिली तर 100% काँग्रेस परत हे करणार आहे.
अरे हो, ते तोच मुद्दा आहे. हा ठीक, अरे ठीक, रुक. ठीक, चला उद्धव ठाकरे गट, उद्धव ठाकरे गट. अरे मी येणार आहे तुमच्याकडे. उद्धव ठाकरे गट बोला.
विकासाच्या मुद्द्यावर भारतात शहराचा समतोल विकास हा व्हायला पाहिजे आणि shivsena हे जे आता आमच्यापासून दूर गेलेत ते वल्गना करतायत विकासाची, परंतु
हा ठीक, शहराचा समतोल विकास. ठीक ठीक. MIM तुम्हाला का मतं द्यावी?
नफरत हटेंगी, अत्याचार खत्म होगा तो विकास होगा, महाराष्ट्र आगे बढ़ेगा।
चलिए बीजेपी तुम्हाला मतं का द्यावी? अरे थांबा,
मागच्या 10 वर्षामध्ये 2014 पासून आज मधले 2.5 वर्ष जर सोडले तर तुम्ही आज मराठवाडा बघा, आज sambhajinagar शहर बघा, जो विकास झालेला आहे, जे तुम्ही समृद्धी महामार्ग बघा, कम्युनिकेशन बघा, ट्रान्सपोर्टेशन बघा, आज
ठीक आहे.
हे
या ठिकाणी
शिंदे गट,
सगळं
शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट जाणार आहे बघा.
शिंदे, अरे बोला.
आणि सगळ्यात महत्वाचं, माझी लाडकी बहीण, मुख्यमंत्र्यांची बहीण, ही तुम्ही बघा.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांनी समाज.
या मुद्द्यावरती आपण थांबूया. आमच्या या कार्निवलमध्ये महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व आहे आणि हे प्रतिनिधित्व प्रत्यक्ष ज्या दिवशी मतदान होईल त्या दिवशी मतपेटीमध्ये दिसेल. माझ्या सर्व सहकार्यासह मी राहुल कुलकर्णी, NDTV Marathi, Chhatrapati Sambhajinagar. Thank you so much.